Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
वाळवा तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार जयंतरावजी पाटील यांच्या हस्ते गुलाब मामा कॉलनी नामकरण फलकाचा उद्घाटन सोहळा संपन्न. बोरगाव शिंदे मळ्यानजीक नवीन कॉलनीचे संकल्पक पापाभाई बोरगावकर यांच्या विनंतीवरून या कॉलनीस गुलाब मामा कॉलनी असे नामकरण करण्यात आले. या नामकरण फलकाचे उद्घाटन आमदार जयंतरावजी पाटील, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते विष्णुपंत शिंदे आप्पा तसेच विटाखानापूरचे माननीय आमदार सदाशिव भाऊ पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. सर्व प्रमुख पाहुण्यांसह ज्येष्ठ पत्रकार संजयजी थोरात सर यांनी विनोद सम्राट गुलाबराव बोरगावकर यांच्या कलाकार्याचा आढावा घेतला. या नामकरण सोहळ्याप्रसंगी राष्ट्रवादीचे युवा नेते उदयबाबा शिंदे, पैलवान विकासराव पाटील अण्णा, पैलवान विलासाबा शिंदे, शिवाजी महाराज वाटेगावकर, संजयजी पाटील आबा, लालासाहेब वाटेगावकर, समाजसेवक चंद्रशेखर तांदळे, रशीदभाई डाके, यासीन कोल्हापूर कासेगाव, निवासजी लाखे, शोभा लाखे आणि बोरगाव ग्रामस्थांची उपस्थिती मोठ्या संख्येने होती. आमदार जयंतराव पाटील यांनी गुलाब मामांच्या कलास्मृतींना उजाळा दिला. विनोद सम्राट गुलाबराव बोरगावकर यांच्या नावाने राज्य पुरस्कार चालू व्हावा यासाठी महाराष्ट्र शासनाकडे पाठपुरावा करू अशी ग्वाही दिली. नामकरण सोहळ्याचे प्रास्ताविक संभाजीराव जाधव यांनी केले. पापाभाई बोरगावकर यांनी प्रमुख पाहुणे, मान्यवरांचे आणि ग्रामस्थांचे स्वागत केले. कार्यक्रमाच्या शेवटी राष्ट्रवादीचे प्रदीप पाटील गोटूभैया यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले.
साहेब या ठिकाणी बोल.
ज्यांनी आपल्याला आत्ताच मार्गदर्शन केलं ते आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक विष्णुपंतप्पा शिंदे, नुकतंच ज्यांचं आगमन झालंय ते माजी आमदार सदाशिवराव पाटील भाऊ, बाळासाहेब वनमोरे, उदय शिंदे, विकास पाटील, शिवाजी वाटेगावकर, प्राध्यापक संजय थोरात, धैर्यशील पाटील, सचिन पाटील, मोहनराव शिंदे, भास्कर शिंदे, राजेंद्र वाटेगावकर, लालासाहेब वाटेगावकर, आनंदराव पाटील, प्रकाश वाटेगावकर, संभाजीराव जाधव, विलासराव शिंदे, प्रदीप पाटील, बापा जमादार, बशीर मुल्ला, पैलवान नायकोडी नजरुद्दीन, मुबारक जमादार, रज्जाक मुल्ला, हिडे मच्छिंद्रचे सर्वच इथं उपस्थित असणारे या छोट्याशा कौटुंबिक कार्यक्रमाला आलेले आपण सर्व या वस्तीतले, गावातले, परिसरातले नागरिक बंधू आणि भगिनी, आज गुलाब मामांचं नाव आपण या सर्व वसाहतीला दिलं आणि जवळपास 40-41 वर्षानंतर त्यांचं नाव या गावातल्या पुढच्या पिढीनं लक्षात ठेवलं पाहिजे असं काम केलं. याबद्दल उशिरा का होईना आपल्या सगळ्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करेन. आपण सगळ्यांनी या ठिकाणी एकत्रित येऊन वर्गणी गोळा करून या ठिकाणी अतिशय चांगली छोटीशी मशीद उभा केलेली आहे. त्या मशिदीला देखील आज भेट देण्याची संधी मला मिळाली. अतिशय स्वच्छ आणि कमीत कमी जागेत ही व्यवस्था आपण उभी केली आहे. मला खात्री आहे की प्रार्थना करण्यासाठी जी शांतता आणि जी वातावरण लागतं ते या मशिदीमध्ये नक्की आपल्या सगळ्यांना तुम्हाला उपलब्ध होईल. या वसाहतीमध्ये आणि गावामध्ये सर्वांनी आज गुलाब मामांची आठवण जतन करण्याचं ठरवलेलं आहे. माझ्या आधी संभाजी जाधवांनी सांगितलं की एखादा राज्यस्तरावरचा पुरस्कार मामांच्या नावाने जर झाला तर जास्त चांगलं होईल. आपण 15 वर्ष सरकारमध्ये होतो, त्यावेळी तुमच्यातलं कोणीतरी एवढी आठवण जर केली असती किंवा या पंथातल्या संभाजीरावांनी पण आठवण केली असती तर हे काम पूर्वीच झालं असतं. पण तरीही आपण हे काम करायचा प्रयत्न करू, तसा प्रस्ताव आपण सरकारला द्यायचं काम करू. खरं म्हणजे त्यांचं स्मरण, त्यांचा बहुमान हा यापूर्वीच व्हायला पाहिजे होता, पण आपण सर्वांनी त्यांच्या आयुष्याकडे पाहिलं तर ही लोकांच्यातली कला, लोक ज्याच्यामुळे पूर्वी आता काय सगळे थिएटर आणि आता घरातच थिएटर आले, त्यामुळे बाहेरही पडत नाहीत लोक. पण पूर्वी तमाशा बघायला देखील वाकडी वाट करून जाऊन आपलं मनोरंजन करून घेणारी फार मोठी संख्या होती. मला आठवतं की कारखान्यावर एखादा तमाशा ठेवला तर बैलगाड्या जुपून माणसं 10 वर्षापूर्वी एवढी यायची की प्रचंड गर्दी व्हायची.
आज अशा लोककलांना प्रतिसाद देणारा वर्ग हळूहळू बदललेला आहे, पण जवळपास मागच्या 2 शतकं 3 शतकं या लोककलेनेच महाराष्ट्रातल्या मराठी माणसांची मनं खिळवून ठेवण्याचं काम केलं. गुलाब मामांनी आयुष्यात जवळपास 40-50 वर्ष याच कामाने आपलं आयुष्य झोकून दिलं. या व्यवसायात पैसे कमी मिळत आहेत, काही शिल्लक राहत नाही, आता वेगळा व्यवसाय करू असा दुटप्पीपणा पण त्यांनी आयुष्यात कधी केला नाही. याच सेवेत आपण राहायचं. पापाबाईंनी मगाशी मला सांगितलं की दादा कोंडके यांच्या स्तरावर देखील त्यांना निमंत्रण आलं होतं की आमच्यावर येऊन तुम्ही काम करा, पण त्यांनी माझ्या गावात मी माझा बरा आहे, मला काही तिकडे येता येणार नाही अशी भूमिका घेतली. पण त्यांच्यातली कला महाराष्ट्रातल्या अनेकांनी ओळखलेली होती. त्यांना आजही सन्मानाने त्यांचा उल्लेख केला जातो, तो त्यासाठी केला जातो. आज खरं म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये बोरगावचं नाव महाराष्ट्रात लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम कुणी केलं तर मला वाटतं एक नंबरने गुलाब मामा बोरगावकरांनी केलं. त्यामुळे तुमचं बोरगाव हे महाराष्ट्रात कळलं, अनेकांनी केलं, मी नाही म्हणत नाही, पण सर्वांच्या तोंडात बोरगाव नाव आणण्याचं काम ग्रामीण भागातल्या लोकांच्या हे त्यांनी केलं. आणि म्हणून त्यांचा आदर, सत्कार, सन्मान आणि स्मरण हे कायम आपण सर्वांनी केलं पाहिजे. मगाशी मला जुने फोटो आमच्या संभाजीराव जाधवांनी दाखवले. अनेक वेळा त्यांच्या पुण्यतिथीचे कार्यक्रम, स्मरणाचे कार्यक्रम आपण बोरगावात फार वर्षापासून करत आलेलो आहोत. आज या निमित्ताने पुन्हा एकदा या कार्यक्रमाला मला येता आलं. अशी प्रतिभा ज्यांच्यात आहे अशा प्रतिभावंत कलाकाराला त्याच्या नावलौकिकास सारखंच समाजाने देखील त्यांचा आदर आणि आपुलकी ठेवणं आवश्यक आहे. मला खात्री आहे की आपण सगळ्यांनी मिळून मगाशी ज्यांचा ज्याचा उल्लेख केला त्या सर्व प्रयत्नाने त्यांचं नाव महाराष्ट्रात अधिक काळ कसं टिकेल हा बघायचा प्रयत्न आपण करू. आज मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी आलात. शेवटी आपण सर्वांनी, पापाबाई मगाशी म्हटले की आम्ही सगळे तुमच्या प्रचारात असतो, पण तुमच्यापर्यंत आम्हाला काही पोचता आलेलं नाही. आपण प्रचारात असता ही कॉन्फरन्स आता AP Patil बसलेले आहे, त्यांच्याशी मी कधी बोलतही नाही, पण पार्टी टू पार्टी बदल नाही, तसं नातं सगळ्यांशीच असतं. त्यामुळं संभाजी जाधवाशी जास्त बोलतो कारण तो जास्त पुढं पुढं करतो. याचा अर्थ संभाजीवर प्रेम कमी आहे किंवा जास्त आहे असं नाही, तर संभाजीवरही तेवढंच प्रेम आहे, मोहनराव शिंदेच्यावरही तेवढंच प्रेम आहे, मोहनराव शिंदेच्या मुलावर देखील तेवढंच प्रेम आहे. त्यामुळं सांगायचा मुद्दा हा की आपण वर्षानुवर्षे एकत्रित राहिलेलो आहोत. आपल्या गुलाब मामांच्या आयुष्यातले अनेक प्रसंग, शेवटी मी राजकारणात येण्याच्या आधीच त्यांचं ते आपल्यातून गेले. माझा काही त्यांचा असा सहवास नाही, पण त्यांच्या नावाचा लौकिक आजही आपण सगळे ऐकून आहोत आणि म्हणून त्यांना आदरांजली वाहण्याची गरज होती. खरं म्हणजे मागच्या वर्षी मला बोलवलं, ते आत्ता मला मी तसाच विचार मगाचपासून करत होतो की मी का नाही आलो, तर ते राहुरीच्या तनपुरेंच्या घरातलं एक लग्न होतं आणि त्यामुळं ते महाबळेश्वरला त्याच दिवशी होतं, त्यामुळं मला, आणि तेही सकाळच्या वेळी होतं, त्यावेळी मला तिकडं पहाटे पहाटे जावं लागलं, त्यामुळं मला त्यावेळी हजर राहता आलं नाही. याबद्दल संभाजी जाधवांची मी माफी मागतो. पण आज संभाजी जाधवांच्यामुळेच हा कार्यक्रम होतोय हेही लक्षात घेतलं पाहिजे. त्यांनी जुळणी करून मशिदीचं आणि एकत्रित कार्यक्रम करून नाव देण्याचं काम, ते साधण्याचं काम त्यांनी व्यवस्थित केलं, याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आपण सगळे मोठ्या संख्येनं इथं आलात. या ठिकाणी संभाजी जाधव यांनी सांगितलं आपलीच माणसं आपल्याबद्दल असा प्रचार करतात. संभाजीराव असंच असतं, पराभव विजयी झाला की आम्ही होतो बरं का, आणि पराभव झाल्यावर साहेबांना हे चुकवलं, साहेबांना हेच करायला, असं असतंच. पराभवाला कोणी मालक नसतो, त्यामुळे पराभवाची जबाबदारी आता नशिबानं आपला पराभव झाला नाही, पण
होणार नाही, कधीच होणार नाहीत ना.
मतं कमी पडली त्याच्यावर अनेक प्रश्न आहेत. त्या प्रश्नात जाऊन तुमचा वेळ घ्यायची आवश्यकता नाही. मलाही पुढे जायचंच आहे, आता पुढे जायचंच आहे खरं, पण परत काहीतरी बोरगावात आल्यावर मी त्याच्यावर बोलेन. आपण सगळे इथं आलात. मी पापा जमादार त्यांच्या घरातल्या सगळ्यांना, गुलाबभाईंच्या सगळ्या कुटुंबियांना हाच विश्वास देईन की कायम आपण जशी बापूंना साथ दिली तशी साथ आम्ही सर्व देखील तुमच्या कुटुंबाबरोबर आहोत. तुम्ही कोणतीही चिंता करू नका. कोणत्याही परिस्थितीत शेवटी आपले ऋणानुबंध वर्षानुवर्ष आहेत, ज्याचा विष्णुपंत आप्पांनी त्यांच्या भाषणात उल्लेख केला. त्यामुळं कायम स्वरूपानं आपलं हे नातं जोडलेलं आहे. त्यासाठी आता आपण मुंबईला यायचं, त्यांचं त्या योजनेला नाव द्यायचं, ह्याच्यासाठी संभाजी जाधवांच्यावर जबाबदारी टाकू. त्यांनी फॉलोअप करावा आणि फॉलोअप करून त्याचा पाठपुरावा करावा, एवढीच त्यांना सूचना करतो. आपण सगळे गावातले मान्यवर इथं उपस्थित राहिलात. या वसाहतीमध्ये आपण आता नाव देऊन थांबता येणार नाही. आपल्याला रस्ते जरा चांगले करावे लागतील, गटारं करावे लागतील आणि त्यासाठी नाव दिलेलं आहे तर ते गुलाबाप्रमाणे ही वस्ती पण चांगली करून देण्याचं काम पुढच्या 2-3 वर्षात टप्प्याटप्प्याने मी आपल्यासाठी करेन, हा विश्वास बाळगतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो.
क्या बात है.
धन्यवाद.
अतिशय मनापासून जिंदगीभर लक्षात राहील अशा प्रकारची साहेबांनी मनोगत व्यक्त केलं. सदाभाऊ सुद्धा नाशिकला आल्यानंतर मी त्यांना भेटायचा. मित्रांनो, माझ्या एवढा नेता कोणी पाहिलेला नाही, थोडक्यात सांगतो. परंतु आमच्या नेत्यासारखा नेता महाराष्ट्रात पृथ्वी तलावर नाही. आपल्या कार्यकर्त्याला किंमत कोणी द्यावी तर ते आमच्या साहेबांनी द्यावी, नाहीतर माणसं असं नुसतं बघतात आणि काहीच बोलत नाही आणि इतर वेळेला बोलतात. परंतु साहेब कितीतरी माणसात असले तरी संभाजी काय चाललंय, काय लागतं आम्हाला. आम्ही राजाराम बापू कारखान्याचा बी मी डायरेक्टर आहे, मी बँकेचाही डायरेक्टर आहे, मी दूध संघाचाही डायरेक्टर आहे, सगळ्या संस्थेचा मी डायरेक्टर आहे. का मी त्याच वर्गणीला असतो आणि तेवढीच किंमत मला असते. गेले 30 वर्ष झाली मी साहेबांचा कार्यकर्ता आहे. पापाबाई साहेबांनी सांगितल्याप्रमाणे इथल्या गुलाबासारखी कामं होतील आणि खूप स्वच्छ झाल्याशिवाय राहणार नाही असा क्रेज असणारा नेता यांनी आज शब्द दिलेला आहे. यानंतर मी प्रदीप पाटील, आमच्या सावकरदादांच्या वाड्यातील एक युवक काँग्रेसचा उमदा कार्यकर्ता, त्यांनी या कार्यक्रमाचे आभार मानावे असं मी त्यांना विनंती करतो. आणि साहेब, 2008ला आपण ज्याला अर्थसंकल्प मांडला तर राज्यातील तमाशा फडांना 8 लाखाचं अनुदान आपणच जाहीर केलेलं होतं. त्यामुळे आता ते चालू आहे. फक्त गुलाब मामांच्या बाबतीत मी माफी मागतो तुमची की काय मी दिलं असतं तर तुम्ही जरूर केलं असतं. इथून पुढं मी पाठपुरावा करेन अशी ग्वाही देतो. धन्यवाद.
नमस्ते. गुलाबराव मामा बोरगावकर यांच्या कॉलनी लोकार्पण सोहळ्यानिमित्त इथं उपस्थित आपले नेते माननीय जयंतराव पाटील साहेब, तसेच विटानगरीचे सदाशिव भाऊ होनमाने सर, सर्व मान्यवर आणि आपण गावातील सर्व नेते, प्रमुख मंडळी उपस्थित राहिला, त्याबद्दल पापाबाईंच्या कुटुंबियांच्या वतीनं आणि गावच्या वतीनं आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
सर्व मान्यवर. वाजवलं.